Hello everyone, Snehal More YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग मी का शूट करते, गेस what, का शूट करत असेल? येस, मी आज ब्लॉग शूट यासाठी करते. आम आज आहे गुरुवार, तर आम्ही दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या मठात जातो. तर स्वामी समर्थांच्या मठात जाण्याचं मागचं कारण काय आहे, म्हणजे आम्ही दर गुरुवारी मठात का जातो हेच सांगणार आहे ब्लॉगमध्ये, बट मी नाही सांगणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मोरे बोलणार आहेत, म्हणजेच स्वप्नील मोरे आपल्याला सांगणार आहेत की मठात आम्ही का जातो ते. होपसो ते बोलायला पाहिजे, ते बोलायला लाजतात, ब्लॉगमध्ये बोलायला लाजतात, पण ते रिअल स्टोरी आमच्या बाबतीत, तर बोलतील ते. मी त्यांना विचारेन की तुम्ही का मला मला मठात आणता आणि आपण दर गुरुवारी का मठात येतो, ते नक्की सांगतील. त्यांना माहिती नाही आहे की ब्लॉग कसला आहे, बट हे मी सकाळीच त्यांना जाताना सांगितलं आहे. ते कामावर जात होते तेव्हा मी त्यांना बोलले की आज मी ब्लॉग शूट करणार आहे, बट तो कसला आहे तर तुम्हाला आपण मी तुम्हाला डायरेक्ट तेव्हाच सांगणार आहे जेव्हा तुम्ही मला समोर भेटतील. तर ते मला खाली भेटतात, तर मी संध्याकाळी रेडी वगैरे होऊन जाणार आहे खाली. तर बघू काय बोलतायत ते, त्यांची रिॲक्शन काय असेल ब्लॉगसाठी आणि ते बोलतायत की नाही, सांग सांगतायत की नाही आपल्याला, ते नक्की बघू. जर त्यांनी नाही सांगितलं, ते बोलायला लाजले, तर मग मी सांगेल, मीच बोलेल. तर नक्की लास्टपर्यंत ब्लॉग बघा, स्किप अजिबात करू नका आणि पहिले माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला लवकरच वन के करायचे आहेत, so subscribe my YouTube channel. Thank you. आपण बघतच राहू. आत्ताच मी त्यांना फोन केलेला, दीड वाजता त्यांचा लंच टाईम होतो तेव्हा मी त्यांना व्हिडिओ कॉल केलेला. बघा कसे करतात. सो आता संध्याकाळ झालेली आहे, सहा वाजले, ते सात वाजेपर्यंत सुटतील, यांचा फोन येईल. आताच मी भाकऱ्या बनवल्यात, दाखवते माझ्या भाकऱ्या. माझा हात पण कापला लागले मला. तर जेवण रेडी आहे, डाळ भात कुकर लावला आहे आणि भाकऱ्या झालेल्या आहेत, भाजी झालेली आहे. तर भाकऱ्या माझ्या बघा कशा, अशा प्रकारे माझ्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. जेव्हा मी भाकरी थापते ना तेव्हा अख्ख्या चाळीत ऐकायला जात असेल, एवढ्या जोरात भाकरी थापते. ॲक्च्युली मला नव्हती येत जेवण, नव्हतं येत जेवण बनवता आणि स्पेशली तर भाकरी करता येतच नव्हती मला, माझ्या सासूबाईने शिकवली. तर आता वाकड्या तिकड्या का व्हायना येतात मला भाकऱ्या बनवता, थोडीशा कडक होतात <laughs> पण खाण्यालायक होतात. तर आता जेवण झालेलं आहे, आता रेडी होते मी थोड्या टाईम आणि बत्ती पण करायची आहे, मग पूजा वगैरे करून मी जा निघणार आहे. सो बघत राहा. सो हे गाईज, मी आता रेडी झालेले आहे. आता ते त्यांचा फोन आलेला, ते निघाले, तर मी पण निघते थोड्या वेळाने. सो मी कशी दिसते ह्यांना सांगते मी नंतर कॅमेरा माझा दाखवायला. तर आता बघू त्यांची रिॲक्शन काय असेल, की खाली उभे आहेत ते, तर मी जाते आता खाली. सो हे गाईज, मी निघाले, मोरे तिथे उभे आहेत, थांबा दाखवते. कॅमेरा हलतोय, व्लॉग चालू आहे. गुलाब घेतायत, घ्या. बायकोला तर कधी विचारलं नाही गजरा पाहिजे का नाही, कधीच नाही मला विचारलंय.
आता कोण आलं? अरे
नको आता, वाटलंच आता विचारणार नकोय मला. वाचवा पैसे, बघू काय बांधतायत.
विचारणार होती, पण गर्दी खूप आहे आज बॅड, तर आपण बाहेरच विचारू ह्यांना काय तो प्रश्न आहे तो.
काय
सांगते ना, पण तुम्हाला तुम्हीच बोलायचं, बोलतील ना?
आता
आ हा. तर आम्ही आता निघालोय मंदिरातून आणि आता अं, तुम्हाला मी सांगते कसला व्लॉग आहे हा.
सोड,
काय सोडू? हम्म. अं, तर हा व्लॉग हा ह्यासाठी आहे की आपण दर गुरुवारी अं, मठात का जातो, काय काय रिझन आहे मठात जायचं, तुम्ही मला का नेता मठात, सांगा सांगा रिझन.
कसलाय सांग तुला.
<laughs>
नको जाऊ दे, हसतील पब्लिक.
का
कुछ भी कुछ भी।
हसण्यासारखे हो?
विचारा ना, तिलाच विचारा.
नाही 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 तुम्ही सांगणार आहे म्हणून तर मी ब्लॉग शूट नाही केलाय. तुम्ही सांगणार आहेत की आपण मठात का जातो दर गुरुवारी. आणि
कारण मी रोज मठामध्ये यायचो, आमची भांडणं झालेली, त्यासाठी मी रोज मठात मठात यायचो.
आणि हम्म. सहा महिन्यापूर्वी असं असं क्लिअर सांगा ना, क्लिअर पहिल्यापासून. हम्म.
आमची भांडणं झालेली, सिक्स मंथ झालेले, आमचं काहीच कॉन्टॅक्ट नव्हतं. डेली कॉल करायचो, डेली कॉल इग्नोर असायचे. मग मी मठात यायचो, मी पहिल्यापासून मठात यायचो दर गुरुवारी. मठामध्ये मा येऊन मी एकच गोष्ट मागायचो, ते हिला मागायचो.
<laughs>
ते माझ्या नशिबात होतं म्हणून मला भेटलं. मग त्यानंतर मी आम्ही असं ठरवलेलं की ज्या दिवशी माझं आणि हिचं लग्न होणार ना, तेव्हा सर्वात प्रथम मी हिला मठामध्ये घेऊन जाणार.
हम्म.
आणि मी दर गुरु गुरुवारी तिला घेऊन मठात येतो.
आणि आम्ही पहिल्या म्हणजे जेव्हा फर्स्ट टाइम गुरुवारी आलेलो तेव्हा असं मठ नव्हतं म्हणजे.
हम्म. तेव्हा तर एक नंबर बघण्यासारखं होतं.
हा, आणि त्या दिवशी ज्या दिवशी आम्ही पहिल्यांदा गेलेलो ना मठात, त्याच दिवशी उद्घाटन होतं आणि होम वगैरे होता मंदिरात जेव्हा आम्ही पहिल्यांदा गेलो. म्हणून आम्ही दर गुरुवारी अं, स्वामी समर्थांच्या मठात जातो, हेच रिझन. फायनली मोरे बोलले माझ्या ब्लॉगमध्ये. <laughs> लाजतात, पब्लिक आहे ना.
आम्हाला तर स्टोरी बनवायची आहे, स्टोरी.
हा हा कशा काय नाही, मला चालतंय ना.
आता माझा आवाज खराब झालाय म्हणून मी काय बोलत नाही.
The next day.
तर अशा प्रकारे मी ब्लॉग इथेच एंड करते. तर कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. अं, म्हणजे मला हा हाच ब्लॉग शूट करायचा होता की दर गुरुवारी आम्ही मठात जातो. ह्यांना बोलायला म्हणजे कसंच तरी वाटतं, लाज वाटते, पण मी ह्यांना व्लॉगच्या टायमाला सांगितलं की तुम्ही बोलणार आहेत आणि तुम्हाला बोलायचंच आहे, कारण का ते मठात जायचे ही गोष्ट मला, आमची भांडणं झालेली सिक्स मंथ आम्ही कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. त्याच्यानंतर आता जेव्हा लग्न झालं त्याच्यानंतर मला माहिती पडलं की हे हे माझ्यासाठी मठात जायचे. सो म्हणजे असतं ना की स्वामी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे खरंच आहे. म्हणजे माझं पण दोन मिनटात आयुष्य चेंज झालेलं आहे. नशिबात असतं तेच होतं आणि आमच्या पाठीशी खरंच आहेत स्वामी महाराज. तर नक्की बघा हा व्लॉग पूर्ण, स्किप नका करू आणि लाईक करा, कमेंट्स करा आणि खूप सारे शेअर करा आणि लवकर माझे सबस्क्रायबर होऊ द्या वन के, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि कसा वाटला व्लॉग? मोरे बोललेले आहेत आणि हे खरंच, ही खरीच गोष्ट आहे. असं म्हणजे व्लॉग बनवायचे म्हणून नुसतं बन म्हणजे त्याच्यासाठी आम्ही काही प्लॅन नव्हता केला. हा मला व्लॉग शूट करायचाच होता, सो केला. कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.